नमस्कार, मी जान्हवी सावंत, गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पुनर्जन्माविषयी चर्चा करणार आहोत आणि तुमच्या या सर्व प्रश्नांवर उत्तर देण्यासाठी आपल्या सोबत आहेत सुप्रसिद्ध राज्य ज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी. गुरुजी, कार्यक्रमात स्वागत आहे.
साईराम आदेश.
तर गुरुजींची ओळख आपल्याला करून देते. Pratibha astrology research centre ही वैज्ञानिक दृष्टिकोनामधून ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन करणारी संस्था आहे. ॲडव्होकेट श्री माधव गुरुजी या संस्थेचे संस्थापक आहेत. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य ॲस्ट्रॉलॉजी सेंटर दिल्ली मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्राचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादन केलेली आहे. गेल्या एकोणीस वर्षांपासून प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून श्री माधव गुरुजींनी हजारो कुटुंबांना मार्गदर्शन केलेलं आहे. श्री माधव गुरुजी यांना ज्योतिष विद्याशास्त्राची सात पिढ्यांची म्हणजेच साडेतीनशे वर्षांची परंपरा लाभली आहे. सूक्ष्म रिडिंग, कुंडली मार्गदर्शन, वास्तुदोष निवारण, प्रश्नकुंडली, पंचयाग, महालय श्राद्ध या विविध सेवांसोबतच आध्यात्मिक साधनांसहित धार्मिक यात्रा प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी मार्फत आयोजित केल्या जातात. चारधाम यात्रा, नर्मदा परिक्रमा, तिरुपती कोल्हापूर यात्रा, हम्पी यात्रा, पंढरपूर यात्रा, गिरनार यात्रा, कैलास मानसरोवर अशा यात्रा वर्षभरात नियोजित केल्या जातात. स्वतः ॲडव्होकेट श्री माधव गुरुजी या यात्रेमध्ये देवदर्शनासोबतच सर्व आवश्यक धार्मिक विधीही यजमानांकडून करवून घेतात, ज्याने त्यांच्या आयुष्यातील अडचणींवर मात करत सुखाचा मार्ग मोकळा होतो. श्री माधव गुरुजी यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी आणि प्रत्येक शनिवारी दादर आणि रविवारी पुणे येथे गुरुजींना भेटू शकतात. तसंच गुरुजींचं शैक्षणिक क्षेत्रातही मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची त्यांची स्वतःची सीबीएसई शाळा आहे. श्री माधव गुरुजी यांची विशेष ओळख म्हणजे ते नर्मदा तटवासी आहेत. ओंकारेश्वराला माधव स्पर्श शक्तीपीठ प्रतिष्ठान नावाचा स्वतःचा आश्रम आहे. अध्यात्माचा प्रसार आणि प्रसार करण्याचा त्यांचा हेतू आहे. तसेच सुनीता उल्हास गोरक्षणी या गोशाळेच्या माध्यमातून गोमातेच्या सेवेसाठी, गोरक्षणासाठी कामही माधव स्पर्शमध्ये सुरू असतं. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. गुरुजी, प्रत्येक माणसाला आपला पुनर्जन्म जाणून घेण्याची खूप इच्छा असते आणि त्यासाठी ॲस्ट्रॉलॉजीमध्ये सूक्ष्म रीडिंग हा एक प्रकार असतो. तर नेमकं सूक्ष्म रीडिंग म्हणजे काय आणि त्याद्वारे आपण आपला पुनर्जन्म जाणून घेऊ शकतो का?
Yes madam. सर्वप्रथम आपल्या टीव्ही नाईनच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली आपल्या सर्वांना सुखसमृद्धीची, भरभराटीची आणि आरोग्यदायी जाऊ दे. आणि दिवाळीच्या अगदी म्हणजे की दिवाळीमध्येच तुम्हाला खास असं स्पेशल गिफ्ट आहे की सूक्ष्म रिडिंगवर तर मॅडमने प्रश्न विचारलाय. तर सूक्ष्म रिडिंग हा विषयच असा आहे की ज्याबाबत पुनर्जन्माबद्दल जाणून घेतलं जातं. म्हणजे आपल्याला प्रत्येकाला पुनर्जन्म हा आहेच, म्हणजे असतोच. आणि मग त्या पुनर्जन्माबद्दल खूप साऱ्या क्युरियोसिटी आपल्या मनामध्ये असतात.
कित्येक वेळेला आपण बोलून पण दाखवतो की अरे एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये अशी असते की त्याला भेटल्यानंतर असं वाटतं वारंवार त्याला भेटावं, किंवा असं वाटतं या व्यक्तीला आपण पहिल्यांदा नाही खूप अगोदरपासून भेटलेलो आहे. म्हणजे एखाद्या जागेवर आपण जातो, त्या जागेवरती गेल्यानंतरही आपल्याला असं वाटतं की आपण या जागेवर तर याच्या अगोदर सुद्धा आलेलो आहे, म्हणजे आपल्याला ती खूप हॅबिच्युअल वाटते, पण त्या जागेवर ह्या जन्मामध्ये आपण पहिल्यांदाच गेलेलो असतो. मग असं का होतं? असे खूप सारे प्रश्न आपल्या मनामध्ये असतात. किती वेळेला असं होतं की आपण भरपूर सारी मेहनत करत असतो आणि त्याच्या बिलकुल विपरीत रिझल्ट आपल्याला मिळत असतात, किंवा विलक्षण अशा आपल्या जीवनामध्ये काही ना काही समस्या निर्माण होतात की ज्या समस्यांबद्दल आपल्याला नेहमी एक गूढ प्रश्न असतो की माझ्या बाबतीमध्ये का, आणि ती बेचैनी आयुष्यभर आपल्या बरोबर असते. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये भविष्यशास्त्रामध्ये कर्माचा सिद्धांत आहे की तुम्ही जे कर्म केलं तेच कर्म तुम्हाला फिरून वाटेला येणार आहे. म्हणजे तर मग त्या कर्माची ओळख आपल्याला व्हायला पाहिजे की निश्चितपणे आपल्याला कुठल्या कर्माचा हा दोष चालू आहे. म्हणजे की ज्यावेळेला ते आपल्याला कर्म कळेल की बाबा या कर्माचा हा दोष चालू आहे, त्याच्या वेळेला आपण त्याबाबतचं पूर्णपणे म्हणजे की आपलं कुठेतरी मन समाधान होईल, कुठेतरी आपल्याला म्हणजे की एक आपल्याला असं समाधान प्राप्त होईल की आपल्याला या गोष्टीमुळे या गोष्टी होत आहेत आणि आपल्याला याच्यावरती हे उपाय करायचे आहेत. तर या सगळ्या गोष्टींचं जे क्लेरिफिकेशन आहे ते पूर्णपणे मिळतं, ते तुम्हाला सूक्ष्म रिडिंगमध्ये मिळतं. सूक्ष्म रिडिंग म्हणजे की अगदी बारकाईने केलेलं रिडिंग, जी सूक्ष्म म्हणून सिद्धी आहे, जी आमच्या फॅमिलीकडे पूर्णपणे आहे. म्हणजे जसं साडेतीनशे वर्ष परंपरा आहे, तर आमच्या ह्याच्यातल्या प्रत्येकाने जो अभ्यास केला त्यांना जे प्राप्त झालं त्या प्राप्तीपासून या परंपरेकडे ती सिद्धी आहे. म्हणजे तर त्यानुसार आमच्याकडे म्हणजे की भूत भविष्य वर्तमान, की भविष्यशास्त्राची व्याख्या काय तर ज्याच्यामध्ये भूत भविष्य आणि वर्तमान याची तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळते. तर मग भूतकाळ कुठपर्यंत माहिती पडू शकतो, तर तुमच्या जन्माच्या अगोदरपासून, म्हणजे पाठीमागच्या जन्मामध्ये तुम्ही कुठे होतात, काय होतात, तुम्ही काय कर्म करत होतात, तुम्ही काय कर्म केलंय ज्या कर्माचं चांगली फळं तुम्हाला मिळतील, तुम्ही काय कर्म केलंय ज्याचे दूषित कर्म तुमच्या ह्याच्यामध्ये, तुमच्या ह्या जीवनामध्ये तुमच्या बरोबर कोण आहे, आणि या सगळ्या गोष्टींची माहिती इत्थंभूत ज्याच्यामध्ये मिळते ते येतं सूक्ष्म रिडिंग, जे त्याच्यामध्ये केलं जातं. हे तुमच्या कुंडलीच्या मार्गदर्शनाने पूर्णपणे केलं जातं. तुमची कुंडली असेल तर त्या कुंडलीवरनं केलं जातं, नाहीतर दुसरा भाग आहे की प्रश्न कुंडलीवरनं हे मार्गदर्शन होतं. आणि त्याप्रमाणे मग तुमच्या पाठीमागच्या जन्मामध्ये, गतजन्मीमध्ये तुम्ही काय काय केलंय आणि मग त्या गोष्टींचं जे कर्मफळ आहे की त्याच्यामुळे या जीवनामध्ये तुम्हाला काय काय समस्या येतात त्या पूर्णपणे तुम्हाला सांगितल्या जातात. आणि नुसत्या त्या समस्या नाही सांगितलं जात, तर तुम्हाला त्याच्यावरती पूर्णपणे समाधान दिलं जातं की हे त्याच्यावरती उपाय आहेत, जे उपाय अगदी इतके सोपे असतात की जे तुम्ही घरच्या घरी करू शकता. कितीतरी उपाय असे आहेत की ज्या उपायामध्ये Pratibha Astrology तुम्हाला मदत करू शकते. आणि मग हे सगळं करून तुम्ही त्याच्यावरचे उपाय कंप्लीट करून त्या कर्माचा दोष जो आहे तो दोष पूर्णपणे घालवू शकता. आणि मग तो दोष गेल्याच्या नंतर ऑटोमॅटिकली ह्या जन्मामध्ये त्या कर्माच्या दोषामुळे ज्या येणाऱ्या समस्या आहेत त्या पूर्णपणे निघून जातात आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे आराम मिळतो. आता थोडक्यात सांगायचं झालं तर उदाहरण प्रत्येकाला पुनर्जन्म असतो. ज्यावेळेला म्हणजे की धृतराष्ट्रांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना विचारलं की मला शंभर पुत्र होते, पण शंभर पुत्र असताना सुद्धा आज माझा ज्यावेळेला मृत्यू आहे आणि आता माझे पुढे अंतिम संस्कार ज्यावेळेला येतील त्याच्या वेळेला मला लावारीस म्हणूनच, म्हणजे माझं सख्खं कोणीच नाही की जो मला अग्नी देईल म्हणजे, तर मग माझ्या बाबतीत असं काय, मला जेवढे जन्म आठवतात तेवढा कुठल्याही जन्मामध्ये मी एवढं पाप नाही केलं की मला लावारीस मृत्यू प्राप्त होईल म्हणून. त्याला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला कुठपर्यंत जन्म आठवतात, तर म्हणजे इथपर्यंत जन्म आठवतात, म्हणजे त्याच्या पाठीमागचे पण तुझे जन्म आहेत. मग त्यामध्ये एका जन्मामध्ये ते बिल्ल होते आणि ते जंगलामध्ये गेलेले आणि मग त्याच्यामध्ये ते पक्षी पकडत असताना त्यांनी अख्ख्या झाडाला पेटवून दिलं.
तर झाडाला पेटवून दिलं तर त्याच्यामध्ये जे एक शंभर म्हणजे की पक्ष्यांनी अंडी घातलेली होती ती पूर्णपणे जळून गेली. तर म्हणले ही संपूर्ण अंडी आहेत ती जळून गेली, त्या उष्णतेमुळे ते पक्षी जे आहेत ते आंधळे झाले, त्यांच्या पक्षिणी आहेत त्याही आंधळ्या झाल्या, म्हणून या जन्मामध्ये तू पूर्णपणे आंधळा जन्माला आला. तुझी पत्नी जी आहे ती पत्नी डोळस असून पण तिने डोळ्यावर पट्टी बांधली आणि ती सुद्धा त्याच्यामध्ये अंधत्वाचं आयुष्य जगते म्हणजे. आणि तिची शंभर अंडी जग म्हणजे त्याच्यामध्ये जळून गेली, ते शंभर अंडी म्हणजे तुझी या ह्याच्यातली शंभर मुलं आहेत की जी होती ती पण पूर्ण गेली. मग त्यावेळेला धृतराष्ट्र त्याला विचारतो की ह्याच्यामध्ये तर भरपूर जन्म गेलेत, हा तर मला आठवत पण नाही म्हणजे, मग त्या सगळ्या जन्मामध्ये हा त्रास का नाही झाला? त्यावेळेला तो म्हणला की तू पुण्य करत होतास म्हणून, तुझं त्यावेळेला पुण्य राशी चाललेली होती आणि पुण्य चालू असल्यामुळे तुला त्याच्याने फरक नाही पडला. परंतु ज्यावेळेला तुझं पुण्य कमी झालं त्याच्या वेळेला शंभर टक्के तुझं पाप चालू झालं आणि हे पापाचं पहिलं फळ आहे जे तुझ्याबरोबर कंटिन्यू आहे. तर मग आपल्याही आयुष्यामध्ये अशा गोष्टी असतात, गत जन्मामध्ये तुम्ही निश्चितपणे पुण्य पण केलेलं असेल म्हणून बऱ्याचशा गोष्टी तुमच्या आयुष्यात चांगल्याही होत असतील, त्यात समजत पण असेल, कधी कधी बोलतो पण आपण अरे माझी कुवत पण नाही, किंवा अगदी आपण असंही बोलतो माझी लायकी पण नाही, परंतु मला ना या सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. तुमच्या पाठीमागच्या जन्माच्या केलेल्या चांगल्या कर्माचं हे फळ आहे. परंतु एखादी घटना अशी घडते की जी जिव्हारी लागते आणि मग त्यावेळेला प्रश्न पडतो की माझ्याच बाबतीत असं का होतं, आणि त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल, जे मिळेल त्याला म्हणतो आपण सूक्ष्म रिडिंग.
नक्कीच गुरुजी, म्हणजे सूक्ष्म रिडिंगद्वारे पुनर्जन्माविषयी सुद्धा जाणून घेता येतं हे आपल्या माध्यमातून कळलेलं आहे. गुरुजींकडून जर तुम्हाला अशाच पद्धतीचं मार्गदर्शन हवं असेल तर Pratibha Astrology या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गुरुजी, बऱ्याच वेळा असं होतं की आपली सगळी कामं सुरळीतपणे सुरू असतात, पण अचानक असं काहीतरी होतं, काम शेवटाला पोहोचतं आणि मग काहीतरी त्याच्यामध्ये बिघडतं आणि पुन्हा मूळ पदावरती आपण येतो. म्हणजे अगदी हातातोंडचा घास निघून जो आता आत्ता आपण तोंडात घालणार असतो तो निघून जातो. मग आपला जो पूर्वजन्म असतो, आधीचा जन्म, त्याच्याशी हा ह्याचा काही संबंध असतो का की त्या जन्मामध्ये आपल्या आपल्या हातून जे काही घडलं असेल की त्याचा या जन्माशी काहीतरी रिलेशन असं निर्माण होतं का, आणि सूक्ष्म रिडिंगच्या माध्यमातून यावर काही उपाय करता येतो का?
शंभर टक्के मॅडम, ही जी समस्या आहे ना, या समस्या बाबतीमध्ये बघाल तर खूप सारी लोक या समस्येमध्ये येतात, कारण जो तो म्हणजे की पूर्णपणे अगदी आळस झटकून काम करत असतो, कामसू स्वभावाचा असतो, खूप सारी मेहनत करतो आणि मेहनत करून त्याच्यामध्ये यश पण प्रत्येक गोष्टीला मिळत जातं. परंतु फायनलला आता आहे म्हणजे मला त्यावेळेला ना आवर्जून सांगावंसं वाटतं की आपण सापशिडी खेळतो बघा, त्या सापशिडीमध्ये फटाफट फटाफट शिड्या चढत माणूस पुढे जातो आणि नाईन्टी एट वर येतो की आता अठ्ठ्याण्णव वरती तो आला आणि अठ्ठ्याण्णव वर आल्यानंतर तिथला जो साप येतो त्याला गिळतो आणि परत दोन वर आणून ठेवतो.
हम्म.
अगदी ही सापशिडी आहे ना तशी माणसांच्या जीवनामध्ये चाललेली असते म्हणजे, आणि त्याच्यामध्ये माणूस म्हणजे की एवढं पटापट एखाद्या गोष्टीमध्ये यश मिळतं आणि असं एकदाच बाबतीत नाही तर प्रत्येक बाबतीमध्ये असं होतं म्हणजे की तो फायनल स्टेपला तिथे आलाय आणि फायनल स्टेपला आल्यानंतर पुन्हा म्हणजे की त्या सापाने गिळले आणि आता यावरती वंदना म्हणजे आता सुरुवातीपासून श्री गणेशा पुन्हा करायचंय म्हणजे, तर या गोष्टीच्या बाबतीमध्ये भरपूर जणांना अनुभव येतो म्हणजे. मग असं नक्की ज्या वेळेला होतं त्याच्या वेळेला त्यांच्या पाठीमागच्या जन्माच्या रिलेटेड काय कर्म असेल म्हणजे, तर त्याचा आपण ज्यावेळेला रिसर्च करतो की अशी घटना होती म्हणजे एक आमच्या इकडे वर्किंग करणारे रिअल इस्टेटमध्ये होते की त्यांचे खूप चांगले म्हणजे की नाव होतं आणि त्यांच्याकडे खूप सारे कॉन्टॅक्ट होते. म्हणजे लोकांना रिअल इस्टेटमध्ये जागा मिळत नाही तर त्यांच्याकडे हवी तेवढी जागा उपलब्ध होती. लोकांच्या याच्यामध्ये विकत घेणारे मिळत नाही तर त्यांना विकत घेणारे लोक त्यांच्याकडे होते. लोकांचं त्याच्यामध्ये म्हणजे की रेट जमत नाही तर त्यांचा रेटही जमायचा. लोकांची मिटिंग होत नाही त्यांच्या मिटिंगही व्हायच्या. पण मिटिंग बसल्यानंतर जेव्हा टोकनची वेळ यायची सगळ्यांना सगळे ॲग्री आहे, म्हणजे देणाऱ्याला सुद्धा किंमत मान्य आहे, घेणाऱ्यांना पण किंमत मान्य आहे, दोघेही जण त्यांचं कमिशन द्यायला तयार आहेत, म्हणजे कुठलाही वाद नाही. आणि त्याच्या पुढे व्यवहार काहीच नाही व्हायचा. म्हणजे ती मिटिंग झाली, फायनल झालं, रेट झाला, टोकनची वेळ आली की ते कॅन्सल झालं. कॅन्सल झालं म्हणजे पुढे कोणी काही केलंच नाही. म्हणजे असं पण नाही की त्यांनी दुसऱ्या कुणाला जागा विकली, असं पण नाही की त्यांनी दुसरीकडे कुठे जागा घेतली, पण त्याच्या पुढे व्यवहारच होत नव्हता. म्हणजे की ह्याला आपण अगदी म्हणू शकतो की त्याच्या हातातोंडाशी घास यायचा आणि जायचा. आणि मग याच्यामध्ये काही होत नाही, मग त्या जागेकरता पुन्हा दुसरी पार्टी बघितली तरी त्यांच्या लाईफमध्ये त्याच गोष्टी कंटिन्यू मध्ये चालत होत्या. आणि मग त्यावेळेला त्यांनी आलं, त्यावेळेला आम्ही त्यांचं सूक्ष्म रिडिंग केलेलं. त्यावेळेला सूक्ष्म रिडिंगमध्ये असं आलं की पाठीमागच्या जन्मामध्ये हा मोठा अधिकारी होता. म्हणजे आणि मोठा अधिकारी आल्याच्या नंतर म्हणजे प्रत्येक वेळेला असं व्हायचं की यांनी ते काम करून द्यायचंय, त्याच्याकरता ह्याला सरकार पगार देत आहे, परंतु त्याच्यामध्ये असं असायचं की समोरच्याकडनं मोबदल्याची अपेक्षा करायचं की नाही तुम्ही मला हे पैसे द्या तेव्हाच मी हे काम करेन. आणि मग काही लोकांना जरुरी असायची ते पैसे द्यायचे आणि पैसे घेऊन त्यांचं काम करायचं. काही लोकांना शक्य नव्हतं पैसे देणं, त्या लोकांची कामं व्हायची नाही. म्हणजे मग त्या लोकांचे जे बदू याच्या पाठीमागे लागले, त्यामुळे याच्या जीवनामध्ये असं होतं की हातातोंडाशी घास होते, सगळ्या गोष्टी पटापट पटापट होत आहेत, का तर ते नॉलेज याच्याकडे पूर्णपणे आहे तो अधिकारी असल्यामुळे. परंतु याच्या व्यतिरिक्त ते नशीब याच्याबरोबर नाहीये की त्याच्यामध्ये पूर्णपणे हा तो व्यवहार पूर्ण करू शकेल. तर मग अशा प्रकारचे दोष त्याच्यामध्ये होते आणि अशा प्रकारचे दोष प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये पाठीमागच्या जन्मामुळे येतात. म्हणजे ह्याच्यामध्ये आपण म्हणतो बघा की माझं ना प्रारब्ध खराब आहे रे, माझ्या प्रारब्धामध्येच नाही. म्हणजे तर प्रारब्ध म्हणजे काय, तर नक्की हेच आहे. म्हणजे आपल्याला जे शंभर टक्के कर्म करायचे त्यातलं साठ टक्के कर्म जे आहे ते प्रारब्ध आहे आणि चाळीस टक्के कर्म आणि कर्म फक्त तुमच्या आणि माझ्या हातामध्ये आहे, की ज्यामध्ये आपल्याला चाळीस टक्के करत असताना या साठ टक्क्याचं गाठोडं सोडवायचं आहे. आणि ज्यावेळेला साठ टक्क्याचं गाठोडं आपण सोडवू त्याच्या वेळेला शंभर टक्के आपलं काम रिलॅक्स होईल. दुसरा असेच एक माणूस होता की त्याच्या लाईफमध्ये पण सेम प्रॉब्लेम, की तो नोकरी करता जायचा, फायनल इंटरव्ह्यू पर्यंत जायचा आणि आता अगदी म्हणजे त्याला अपॉइंटमेंट लेटर द्यायचं, इथपर्यंत तिन्ही इंटरव्ह्यू तो पास आहे, परंतु याच्या व्यतिरिक्त त्याला अपॉइंटमेंट लेटर मिळत नाही. त्यांचं आम्ही ज्यावेळेला रिडिंग केलं त्यावेळेला त्यांच्या रिडिंगमध्ये पूर्णपणे आलं की पाठीमागच्या जन्मामध्ये हा ज्यावेळेला वर्किंग करायचा त्याच्या वेळेला हा विना मोबदला काम करायचा, म्हणजे समोरच्या माणसाकडनं काय ना काय काय ना काय ओरबाडून करून फोर्स करून त्याच्याकडनं काम करून घ्यायचं आणि आपलं काम झाल्यानंतर सुद्धा त्याला त्याचा मोबदला द्यायचा नाही. किंवा मग दुसरं असं करायचं की एखाद्याकडनं काम करून घ्यायचं, सांगायचं आम्ही तुला पैसे देतो, आपण त्याचा मोबदला त्याला द्यायचा नाही. तर मग मोबदला समोरच्या माणसाला मिळाला नाही तर त्याच्यापासून त्यांचे जे पूर्णपणे याच्या पाठीमागे बदवा लागले त्या गोष्टीमुळे याच्या लाईफमध्ये आता असं होतंय की हा सगळीकडे इंटरव्ह्यू तर पास होतोय, हा त्या लेवलला तर जातोय, परंतु ज्यावेळेला अपॉइंटमेंटची वेळ येते त्याची अपॉइंटमेंट त्याच्यामध्ये होत नाहीये.
तर मग अशा प्रकारच्या अनेक समस्या याच्यामध्ये असतात. प्रत्येक वेळेला प्रत्येकाचा गतजन्म वेगवेगळा आहे. म्हणजे ही समस्या आताच्या लाईफमध्ये बऱ्याच जणांच्या बाबतीमध्ये असेल, पण त्यांच्या बाबतीत असंच नसेल, काहीतरी स्टोरी असेल, पण शेवटी भाग हाच असेल की कुठेतरी तुम्ही तुमच्या अधिकार पदाचा वापर केलाय आणि मोबदला घेऊन कामं केलेली आहेत जो तुम्हाला घ्यायचा नव्हता. काही ठिकाणी असं आहे की तुम्ही मोबदला न देता काम करून घेतलंय म्हणून त्याच्यामध्ये असं आहे. काही ठिकाणी असं आहे की तुम्ही मोबदला घेतला म्हणजे की तुम्ही एखाद्या व्यवहाराच्या पोटी पैसे घेतले पण तुम्ही त्या लोकांची कामच केली नाही म्हणजे, आणि कामं केली नाही त्याच्यामध्ये ते लोक तुमच्या आशेवरती राहिले आणि शेवटी ती कुठलीच कामं झाली नाही. त्यांची बद्दुआ तुमच्या पाठीमागे असतील तरी पण अशा प्रकारची समस्या येते. नक्की आपल्या जीवनामध्ये असं होत असेल तर शंभर टक्के याच्या पाठीमागे आपलं गतजन्माचं कर्म आहे, ज्या कर्माची आपल्याला पूर्णपणे ओळख करून घ्यावी लागेल आणि त्याच्यावरती जे उपाय आहेत ते उपाय हंड्रेड पर्सेंट त्याच्यामध्ये ज्यावेळेला तुम्ही कराल त्यावेळेला शंभर टक्के ही समस्या तुमच्या आयुष्यामधून निघून जाईल. मग ज्यावेळेला असे लोक आले आणि त्यांच्या आयुष्यामध्ये या समस्या होत्या त्यांचं आम्ही सूक्ष्म रिडिंग केलं, त्याच्यामध्ये जे उपाय होते त्याच्यामध्ये शनियाग त्यांना आवर्जून होता, कारण शनी महाराज ही कर्माचे दंडाधिकारी आहे, तर तुम्ही शनियाग त्याच्यामध्ये करा. मग त्या लोकांनी शनियाग केला, त्यांना पूर्णपणे मार्ग मिळाला. काही लोकांच्या याच्यामध्ये त्याच्या व्यतिरिक्त जे होतं त्याच्यामध्ये महामृत्युंजय याग सुद्धा करायला सांगितलं की तुम्ही महामृत्युंजय याग करा. ते काही संख्येने करायचे होते की तुम्ही अकरा महामृत्युंजय करा किंवा पाच महामृत्युंजय करा, आणि त्या त्याप्रमाणे फुलफिलमेंट केल्यानंतर त्यांचे कायमस्वरूपी पुढे कामही व्हायला लागली आणि त्यांना पूर्णपणे त्या गोष्टीचे शुभ आशीर्वादही मिळाले. आणि आता लाईफमध्ये ते इतकी चांगले कामं करतायत की निश्चितपणे त्यांचा हा जन्मही व्यवस्थित आहे आणि ह्याच्या पुढे ते जन्म घेतील त्याच्यामध्ये नक्की ह्या कामाच्या पुण्याईवरती त्यांना चांगल्या प्रकारचा जन्मही मिळेल आणि हे त्रासही त्यांच्या वाट्याला राहणार नाहीत.
निश्चितच. खरं तर मला सूक्ष्म रीडिंग या विषयावर बरंच काही जाणून घ्यायचं आहे, मात्र वेळ झालेली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा गुरुकिल्ली यशाची. विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण हॅलो माधव गुरुजीच्या माध्यमातून ॲस्ट्रॉलॉजी मधील सूक्ष्म रीडिंग या विषयासंदर्भात जाणून घेतोय आणि यावर मार्गदर्शन करतायत श्री माधव गुरुजी. गुरुजी, खरं तर मला या विषयासंदर्भात अजून जाणून घ्यायचं आहे, मात्र आपल्या प्रेक्षकांसाठी महत्वाचं ते म्हणजे माधव गुरुजींचं जर तुम्हाला प्रत्यक्ष मार्गदर्शन हवं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा. जर तुमचा फोन लागला नाही किंवा कॉल उचलला गेला नाही तर तुम्हाला पुन्हा एकदा तिकडून फोन करण्यात येईल, त्यामुळे काळजी नसावी. गुरुजी, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला आर्थिक टंचाईला सामोरं जावं लागतं, पैसा टिकत नाही किंवा मग पैसा येतो पण तो राहत नाही, हजार मार्गाने तो निघून जातो. तर आपल्या मागच्या जन्माचं असं काही कर्म असतं का त्यामुळे ते होतं? आणि सूक्ष्म रीडिंग मध्ये या विषया संदर्भात काही मार्गदर्शन करता येतं का किंवा याचं उत्तर त्याच्यामध्ये आहे का?
मॅडम, ही समस्या म्हणजे की ना एकदम बोलकी समस्या आहे, म्हणजे की पैसे टिकत नाही हे माणूस म्हणजे की प्रत्येकाच्या जीवनामध्ये ही समस्या असते. आणि याच्यामध्ये याचं जर वर्गीकरण करायचं झालं म्हणजे या समस्येबद्दल बोलायचं झालं ती समस्या एकूण चार प्रकारे आहे. म्हणजे असं आहे की एखाद्या माणसाकडे पैसे येत आहेत, तुमच्याकडे पैसे टिकत नाही याचा अर्थ तुमच्याकडे पैसे येत नाही समस्या नाही, तुमच्याकडे पैसे येत आहेत पण ते टिकत नाही समस्या आहे. काही लोकांकडे असं आहे की टिकायचं राहिल्या बाजूला त्यांच्याकडे पैसेच येत नाहीयेत.
काही लोक असे आहेत की ज्यांच्या जीवनामध्ये भरपूर पैसा आहे, परंतु तो पैसा त्यांना व्यवस्थित इन्व्हेस्टच करता येत नाही. म्हणजे प्रत्येक वेळेला त्यांना इन्व्हेस्ट करायचा आहे, पण त्यांना काहीतरी बोगस स्कीम मिळते ज्याच्यामध्ये त्यांचे पैसे बुडतात. काही ठिकाणी ते जागा घ्यायला जातात, जागा पसंत पडते, खरोखरी चांगली जागा आहे आणि ते टोकन टाकतात, परंतु नंतर कळतं की नाही त्याचे पेपरच ओके नाही, त्याच्यामुळे म्हणजे की ती जागा पण त्यांची घ्यायची राहते. म्हणजे कितीतरी लोक असे आहेत की ज्यांच्याकडे चांगल्यापैकी पैसे आहेत, परंतु ते पैसे इन्व्हेस्ट करत नाही, इन्व्हेस्ट होत नाहीयेत चांगली, ही त्यांची समस्या आहे. अजून याच्यामध्ये चौथी एक समस्या येते की एखाद्या माणसाकडे भरपूर चांगली प्रॉपर्टी आहे, म्हणजे त्याच्याकडे तुम्ही बघाल तर ज्याला आपण जंगम एसेट म्हणतो ती त्याच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये आहे, म्हणजे त्याच्याकडे जमिनी आहेत, सगळे आहे, परंतु त्याचा व्यवहारच होत नाही. म्हणजे तो म्हणतो की अरे एक जर जमीन विकली गेली ना तर मी विमानाने प्रवास करीन, म्हणजे एवढे मला पैसे मिळतील, परंतु ती जमीन विकली जात नाही तोपर्यंत एसटीने सुद्धा प्रवास करणं माझ्याकरता महाग आहे. म्हणजे अशा प्रकारची परिस्थिती पण असते की एखाद्याकडे उपजत भरपूर प्रॉपर्टी आहे, परंतु त्याच्याकडे पैसे मात्र नाही आहेत. म्हणजे तो म्हणतो की माझ्या नशिबात खूप काय, पण माझ्या हातात काय नाही. दुसरा म्हणतो माझ्या हातात आहेत पण माझ्या ना नशिबामध्येच पैसे नाही, मला ते चांगले इन्व्हेस्ट नाही करतायत. एक जण म्हणतो की यार माझ्याकडे पैसेच येत नाही. आणि चौथीची समस्या अशी आहे की मी रेग्युलर पैसे माझ्याकडे भरपूर येतात पण टिकत नाही. आता या चारही समस्या तुम्ही बघाल तर ह्या जवळजवळ म्हणजे की नाईन्टी नाईन पर्सेंट मध्ये येतात. म्हणजे तर मग ह्याच्या पाठीमागच्या जन्मामध्ये काय असतं की याचं मोठं कुतूहल की याचा पाठीमागचा जन्म काय असेल किंवा पाठीमागच्या जन्मामध्ये काय होतं. तर पहिली जी गोष्ट आहे की ज्याच्याकडे पैसे टिकत नाही म्हणजे त्याच्या पाठीमागच्या जन्मामध्ये असं होतं की त्यांनी ज्या ज्या वेळेला जेवढं काही द्यायला पाहिजे होतं, म्हणजे एखाद्या ठिकाणी एखाद्याला आहेर करायचा असेल किंवा एखाद्या ठिकाणी कन्यादान असेल तर मुलीला जेवढं द्यायला पाहिजे, आहेर असेल तर ते आहार आहेर आहे आपल्याकडे एखाद्याच्या लग्नाला आपण जातो त्यावेळेला ते द्यायला पाहिजे, एखादा त्याचा मित्र असेल की त्याला त्यांनी एवढी मदत त्यावेळेला करायला पाहिजे. म्हणजे तर यांनी प्रत्येक वेळेला काय केलं, ते सगळ्या गोष्टी करताना कमी केल्या. म्हणजे आहार यांनी ज्या ठिकाणी त्यांनी आहेर करायचा पाहिजे होता तर आहेर करायचा होता हजार रुपये, तर यांनी पाचशेच रुपये आहेर केला. एखाद्या मित्राला मदत आहे, त्यांनी सांगितलं की अरे दहा हजार रुपये मला मदत कर, धर्म प्राप्त होतं की तू मदत करायला पाहिजे कारण तो तुझा मित्र आहे, म्हणजे तुझ्याकडे होते पण पण असताना सुद्धा तू काय केलं नाही, सहा हजार घे, पुढच्या पुढे लागले तर मला सांग, मी अजून देतो, माझ्याकडे एवढेच आहेत. म्हणजे तर ते चार हजार रुपये तिथे काट मारले. त्याच्यानंतर पुढच्या याच्यामध्ये काय आलं की कन्यादान करायचं होतं, समोरच्यांनी काही मागितलेलं नव्हतं की मुलगी आणि फक्त नारळ द्या, बाकी आमची काही अपेक्षा नाही. तुम्ही देऊ शकत होते, तुम्ही त्याच्याकरता काढलेलं पण होतं, कन्यादानाकरता तुम्ही तेवढे पैसे रेडी करून ठेवले होते की नाही मुलीबरोबर आपण हे द्यायचं किंवा मुलीला हे दागिने द्यायचे, परंतु त्यावेळेला सुद्धा जर समोरचे मागत नाही येत ना तर मग जाऊ दे, मग त्यावेळेला ते सुद्धा राखून ठेवलं. तर असं ज्या वेळेला प्रत्येक वेळेला राखून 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 ठेवलं गेलं त्याच्या वेळेला डेफिनेटली काय झालं की पुढच्या जन्मामध्ये या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे येतात पण तुमच्याकडे टिकत नाही येत. म्हणजे तर तशा प्रकारे ते कमी झाल्यामुळे, कमी दिलं गेल्यामुळे तुम्हाला या जन्मामध्ये तुमच्या येण्याच्या प्रमाणामध्ये पण तुमचा खर्च जेवढा आहे त्या प्रमाणामध्ये येत नाहीये, ते कमी येत आहे म्हणून तुमच्याकडे पैसे टिकत नाहीयेत. दुसऱ्याच्या बाबतीमध्ये समस्या अशी की त्याच्याकडे पैसेच येत नाही, म्हणजे मग पैसे येत नाही, मग याच्या पाठीमागच्या जन्माचं कर्म काय होता, तर याच्या पाठीमागच्या जन्माचं कर्म असं ज्या वेळेला असेल की त्या व्यक्तीकडे पैसे येत नाही तर त्याच्यामध्ये ती व्यक्ती खूप लबाड होती म्हणजे पाठीमागच्या जन्मामध्ये. आणि लबाडीमध्ये मग असं व्हायचं की तो किराणा दुकानदार होता, ज्याच्या बाबतीत आम्ही असं धरलं तर तो किराणा मध्ये काय करायचा की लोक ज्या वस्तू घ्यायला यायच्या त्याच्यामध्ये कमी वजन, म्हणजे की बाबा एक किलो मागितलं तर त्याच्यामध्ये त्याला वीस ग्रॅम कमी गेलं, पंचवीस ग्रॅम कमी गेलं, जे लक्षातही येणार नाही, पण ती चोरी होत होती. म्हणजे तर त्या अनुषंगाने त्याचं पूर्णपणे जे आहे ते पाप त्याच्यावरती लागलं. काही काही लोकांनी चुकीचा सल्ला दिला, म्हणजे एखाद्याच्या वेळेला एखादा ऍडव्होकेट आहे आणि ऍडव्होकेट दिल्यानंतर तुला माहिती आहे की या मार्गाने ते गेले तर ते लवकर सुटतील, पण असं असताना केवळ आपल्याला फी मिळत राहावी, आपला धंदा चालू राहावा म्हणून त्या लोकांना आणखीन कुठल्या तरी गोष्टीमध्ये वेगळ्याच अडकवलं गेलं आणि जी गोष्ट त्यांना प्राप्त करून द्यायची ती प्राप्त करून दिली, म्हणजे पण दोन वर्षाच्या ऐवजी चार वर्षांनी प्राप्त झाली. का तर यांनी मार्ग चुकवलेला होता म्हणून आणि यांनी जाणून बुजून केलेलं होतं. काही काही वेळेला असं असतं की लोक चुकीचा सल्ला देतात, म्हणजे तर चुकीचा सल्ला देणं हे सुद्धा त्यावेळेला त्या माणसाच्या आयुष्यामध्ये जो वेळ वाढेल तो तुमच्या आयुष्यामध्ये इकडे शॉर्ट होईल. तर अशा प्रकारचं कर्म त्यांनी केलेलं होतं. त्याच्यामुळे म्हणजे की हे आहे की त्याच्यासमोर पैसा आहे, परंतु त्या पैशाची उपलब्धी त्याच्याकडे होत नाहीये, म्हणजे की त्या हातात पैसाच येत नाहीये, टिकायचं तर खूप लांब राहिला. तिसऱ्या व्यक्तीच्या बाबतीत समस्या आपण अशी बघितली की त्याला चांगली इन्व्हेस्टमेंटच मिळत नाही. मग त्याच्या पाठीमागच्या जन्माचं सूक्ष्म रिडिंग केलं तर त्याच्यामध्ये असं आहे की पाठीमागच्या जन्मामध्ये हा धनाढ्य व्यापारी होता, म्हणजे आणि त्याच्यामध्ये हा लोकांच्या जमिनी वगैरे घ्यायचा किंवा लोकांना विकायचा, म्हणजे तर ज्या वेळेला विकत घ्यायचा त्याच्या वेळेला असं होतं की पाच पंचवीस पन्नास हजार मुद्दामून बाकी ठेवायचा, जे पैसे यांनी त्यांना कधीही दिले नाही. आणि याचं एवढं नाव आणि एवढा व्यवहाराने मोठा होता की लोक अक्षरशः याच्याकडे चकरा मारून कंटाळले, पण यांनी त्यांना पैसे दिले नाही. बऱ्याचशा ठिकाणी असं केलं, यांनी त्यांच्या जमिनी ज्या आहेत म्हणजे त्या जमिनीचे पैसे घेतले, मोबदला घेतला, त्यांना पजेशन दिलं, पण त्या जमिनी त्यांच्या नावावरच करून दिल्या नाही. आज करून देतो, उद्या करून देतो, परवा करून देतो, फक्त बहाणे करत राहिला आणि नावावर करून दिलं नाही. त्या नावावर करून दिलं नाही त्यामुळे ह्या जन्मामध्ये याच्याकडे पैसा भरपूर आहे, परंतु तो व्यवस्थित इन्व्हेस्ट होत नाही, याची फसवणूक पूर्णपणे होते. आणि याच्या व्यतिरिक्त आता चौथी समस्या की चौथ्या समस्येमध्ये त्या माणसाकडे भरपूर सारी ॲसेट आहे, पण एवढी ॲसेट असताना त्याची एक पण विकली जात नाहीये आणि खरोखरी त्याच्यामुळे म्हणजे आजचा विमानाचा प्रवास सोडा, त्याचा एस टीचा प्रवास महाग आहे. मग त्या माणसाच्या याच्यामध्ये ज्यावेळेला आपण बघितलं त्यावेळेला लक्षात आलं की पाठीमागच्या जन्मामध्ये म्हणजे की ज्यावेळेला याच्याकडे पूरक प्रमाणामध्ये होतं तर याच्याकडे हा सावकार होता आणि सावकारीमध्ये यांनी गहाणवटीमध्ये लोकांच्या जमिनी ठेवलेल्या, परंतु यांनी कुठलीही जमिनीचे व्यवहार लोकांना पूर्ण करून दिलेच नाही. म्हणजे की त्याच्या अगोदरच हा जमिनी त्यांच्या काढून घ्यायचा, कितीतरी लोक व्यवहार पूर्ण करायला आले पण यांनी व्यवहार पूर्ण करून घेतले नाही त्यांच्याकडनं आणि त्यांच्या जमिनी बळकावल्या. तर अशा प्रकारचा ज्यावेळेला समोरच्याची देण्याची पूर्णपणे तयारी आहे, पण ती तयारी असताना सुद्धा त्यांची जमीन त्यांना मिळवून दिली नाही आणि त्यामुळे त्यांचे जे क्लेश आहेत ते क्लेश सगळे पाठीमागे लागले. त्यामुळे ह्या जन्मामध्ये याच्याकडे जमीन भरपूर आहे, परंतु हा त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची विक्री करू शकत नाही. तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या वेगळ्या समस्या, आता गतजन्म प्रत्येकाचा वेगळा आहे, पुनर्जन्म प्रत्येकाचा वेगळा आहे, या समस्ये बाबतीत याच्यामध्येच असेल, पण याचा जो ठोकताळा आहे तो ठोकताळा हाच आहे की त्याच्या जीवनामध्ये अशा अशा प्रकारच्या कुठल्या तरी समस्येत असेल. तो किराणाचा व्यापारी असेल तर दुसऱ्या ठिकाणी अजून कुठला व्यापारी असेल, म्हणजे त्यांनी ते वजनामध्ये कमी दिलं असेल आणि तसं असेल. निश्चितपणे ही समस्या जर तुमच्या आयुष्यामध्ये आहे तर तुम्ही सूक्ष्म रिडिंग करून घ्या. प्रत्येकाचं सूक्ष्म रिडिंग करणं पॉसिबल नाही, कारण माझ्याकडे तेवढा वेळ नाही, कारण त्याला अडीच तीन तास लागतात. तुम्ही आज वेगवेगळ्या मार्गातून येणार, तर मग त्याप्रमाणे भेटणार.
निश्चितच
तर त्याच्यावरती दुसरा पण एक इलाज आहे की लाल किताब कुंडली जवळजवळ या सगळ्याला मॅच होते. म्हणजे जर तुम्ही लाल किताब कुंडली काढली तर खरोखर ती कुंडली काढून तुमच्यापर्यंत कुरिअरद्वारे पोहोचवली पण जाईल आणि जी रिडिंग करून तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा पूर्णपणे अनुवाद घेता येईल. त्याच्यामध्ये विशेष गोष्ट म्हणजे की पूर्णपणे माझ्या हँडरायटिंग मधली दोन पानं तरी त्याच्यामध्ये असतात, ज्याच्यावर मी माझा पूर्ण ओपिनियन तुम्हाला देतो की तुमच्या गतजन्मीचा एक कर्म आहे आणि त्याचा हा दोष आहे, म्हणजे की जेणेकरून त्याची तोंड ओळख होऊ शकते आणि तुम्ही त्या दोषातून पूर्णपणे मुक्त होऊ शकता.
निश्चितच. अगदीच. नाही, या सूक्ष्म रीडिंग बद्दल आपल्याला बरीच माहिती तुमच्याकडून मिळालेली आहे. इतकं सुंदर मार्गदर्शन तुम्ही केलं त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
तर गुरुकिल्ली यशाची मध्ये आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा टीव्ही नाईन मराठी.